नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील 2 दिवसात फार कमी अपडेट आले असल्यामुळे दोन्ही दिवसाच्या जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या सर्व अपडेट आज आपण पाहणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम रत्नागिरी जिल्हा परिषदेतील बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यावरील दोन्ही पदासाठी नियुक्तीचे आदेश जाहीर झालेले आहेत. तर यापुढील अपडेट ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदाची अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती ही परभणी जिल्हा परिषदेतील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचे कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर या कागदपत्र पडताळणीची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. या पदाचा निकाल हा 19 जूनला लागलेला होता आणि याची डॉक्युमेंट तपासणी ही परभणी जिल्हा परिषदेतील दुसऱ्या मजल्यावर सभागृहात होणार असून ही दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. तरी उमेदवारांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक कागदपत्रे व इतर 2 साक्षांकित प्रतीसह न चुकता उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, यापुढील माहिती ही धाराशिव जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाची तात्पुरती निवड यादी प्रकाशित झालेली आहे. तरी या उमेदवारांनी आपल्या मूळ जाहिरातीप्रमाणे आपले डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे आहेत. लवकरच या ठिकाणचे कागदपत्र पडताळणी तपासणी होईल. तर यापुढील अपडेट ही भंडारा जिल्हा परिषदेतील याआधी आम्ही आरोग्यसेवक पुरुष 50% व कंत्राटी ग्रामसेवक या पदांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट कधी होणार याची माहिती आपण मागील व्हिडिओत दिलेली होती. तर आज या कंत्राटी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक पुरुष 50% यावरील दोन्ही पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या याद्या प्रकाशित झालेल्या आहेत. आपण त्या डाउनलोड करून पाहू शकता. तर यापुढील माहिती ही कोल्हापूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिलांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे व औषध निर्माण अधिकारी या पदाची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 40% यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून तरी याची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. या उमेदवारांचा निकाल हा 19 जुलैला लागला होता. तर या उमेदवारांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक कागदपत्रे यांच्या 2 साक्षांकित प्रतीसह दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी ठीक सकाळी 10 वाजता आरोग्य विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर या उमेदवारांसाठी लागणारी कागदपत्रांची यादी व बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची यादी आपण डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण ती फाईल डाउनलोड करू शकता. आणि यापुढील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आरोग्य सेवक महिला यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून या कोल्हापूर जिल्हा परिषदेतील ANM उत्तीर्ण असणाऱ्या महिलांनी सावध राहायचं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, या पदाचा निकाल 22 जुलै 2024 रोजी प्रकाशित झालेला होता. तर संदर्भ क्रमांक 2 जिल्हा निवड समितीच्या आदेशानुसार सर्व मूळ कागदपत्रे व इतर आवश्यक कागदपत्र व 2 साक्षांकित प्रतीसह महिला उमेदवारांनी दिनांक 26 ऑगस्ट 2024 ते 28 ऑगस्ट 2024 ठीक सकाळी 10 वाजता आरोग्य विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर येथील न चुकता उपस्थित राहायचं आहे. खास करून ANM उत्तीर्ण असणाऱ्या महिला उमेदवारांनी न चुकता उपस्थित राहायचं आहे, कारण या कोल्हापूर जिल्हा परिषदेत आरोग्य सेवक महिलांसाठी एकूण 406 जागा होत्या, त्यापैकी 486 महिला उमेदवार उत्तीर्ण झालेले आहेत. त्यामुळे ANM उत्तीर्ण असणाऱ्या महिला उमेदवारांनी सावध राहायचं आहे. तसेच आपली या ठिकाणी तसेच नागपूर येथील आरोग्यसेवक महिला या दोन्ही पदाच्या अंतिम निवड याद्यावर आपले बारीक लक्ष असणार आहे व या आरोग्यसेवक महिलांच्या निवडीमध्ये यामध्ये GNM तसेच BSc nursing उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना संधी दिली जाऊ शकते का, हे आपण पुराव्यानिशी पुढील काही व्हिडिओत माहिती देणार आहोत. त्यासाठी सर्व आरोग्यसेवक महिलांनी तो व्हिडिओ नक्की पहा. तर या ठिकाणच्या महिला उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याची माहिती व कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्या महिला उमेदवारांची PDF file मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण ती फाईल डाउनलोड करू शकता व आपला वेबसाईटवर जाण्याचा वेळ वाचवू शकता. तसेच आपल्या काही व्हिडिओमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट सारखी विचारली जाते, त्यामुळे काही जिल्हा परिषदांपैकी सांगली जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष 40%, 50% तसेच आरोग्यसेवक महिला व ग्रामसेवक यावरील 4 पदाची थोड्याच दिवसात एकत्रित डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे अपडेट प्रकाशित होईल. तसेच बीड येथील आरोग्यसेवक पुरुष व आरोग्यसेवक महिला यांचे एकत्रित डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे अपडेट लवकरच प्रकाशित होईल. तर सर्वात महत्त्वाचा विषय हा की मित्रांनो, pesa क्षेत्रातील सर्वात प्रथम निकाल हा मी याआधी सांगितलेला आहे की अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल लागण्याची शक्यता आहे, कारण सर्वात प्रथम या पदाची परीक्षा झालेली होती. तसेच या पदासाठी इतर पदापेक्षा कमी उमेदवार असल्यामुळे हा निकाल लागणार आहे व त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाचा निकाल लागेल अशी माहिती प्राप्त झालेली होती. तीही या महिन्याच्या शेवटी pesa क्षेत्रातील निकालाला सुरुवात होईल व तिथून पुढील 1 ते 1.5 महिन्यात सर्व निकाल लागतील अशी सूत्रांकडून माहिती प्राप्त झालेली होती. तरी आपण पाहूया येत्या काही दिवसात हे सर्व काही चित्र स्पष्ट होईल. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची डेली अपडेट होती. तर इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित डेली अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.